तर अखेरीस PMG चा वसाहतीचा जो मुद्दा होता, बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित होता, तो अखेरीस मार्गी लागलेला आहे. आपल्यासोबत जोगेश्वरी विधानसभेचे आमदार Anant nar आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा प्रकारचं पाठपुरावा करून हा अखेरीस हा जो प्रश्न मार्गी लावलेला आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं विधानसभेमध्ये आपण हा विषय मांडला होता आणि अखेरीस हा मुख्यमंत्र्यांनी याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे, काय सांगाल?
जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक 77मध्ये PMGP वसाहत आहे आणि त्या PMGP वसाहतीमध्ये एकूण 17 इमारती आहेत. 17 इमारतीमध्ये 984 लोक वास्तव्य करत आहेत. ह्या इमारती 1992 साली बांधल्या होत्या आणि 92पासून केवळ 15 वर्षामध्ये, 15 ते 17 वर्षामध्ये त्या पूर्ण डिलॅबरेट झाल्या आणि म्हणून तिथल्या लोकांना पुनर्वसनात जावं लागलं. त्या ठिकाणी लोकांनी ठरवून एक विकासक आणला, परंतु विकासक 2007-8पासून आजपर्यंत तो करू शकला नाही. शेवटी लोकांना पर्याय निवडणं गरजेचं होतं आणि शासनाच्या दरबारी जाणं गरजेचं होतं. 2020 साली पासून सरकारच्या पाठीमागे पाठपुरावा करत असताना आजपर्यंत शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. मला वाटतं माझ्या माहितीनुसार त्या इमारती एवढ्या डिलॅबरेट आहेत की प्रत्येक 90% घरांमध्ये पडझड झालेली आहे आणि आज 5000 लोकं जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी राहत आहेत. आणि ही गोष्ट खऱ्या अर्थाने शासनाने गांभीर्याने घेणं गरजेचं असतानासुद्धा काही लोकं विकासकाच्या पाठराखण करतायत, काही लोकं आमचा जीव वाचावा म्हणून रहिवाशांच्या माध्यमातून शासनाकडे दार ठोठावत आहेत, परंतु त्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नव्हतं. 2021 साली त्यासाठी माननीय त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे दालनात बैठक लावली. मला वाटतं 26 मे 2022 रोजी ती बैठक झाली होती. त्या सगळ्या कायचा आढावा घेऊन, प्रकल्पाचा आढावा घेऊन, प्रस्तावाचा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यावेळी निर्देश दिले होते की सदर वसाहतीचा पुनर्विकास या म्हाडाने करावा किंवा म्हाडाने त्या सोसायटीला नवीन विकासक नेमून द्यावा आणि पहिला जो विकासक होता जो अकार्यक्षम आहे त्याच्यावर कार्यवाही करावी, त्याला बडतर्फ करावा, अशा प्रकारचे आदेश दिले होते. आणि त्यावेळी आणखीन एक त्यांचा महत्त्वाचा आदेश होता की जर त्या इमारतीमधली काही सदनिका अत्यंत धोकादायक असतील तर त्या लोकांना त्यांचं पुनर्वसन कुठेतरी तात्पुरत्या संक्रमण शिबिरामध्ये करा. त्या अनुषंगाने म्हाडाने शिवशाही प्रकल्पाला पत्र देखील दिलेलं आहे आणि शिवशाही प्रकल्पाने त्यावेळेला मला लिखित पत्र पाठवलं आहे, म्हाडाला कळवलं आहे की आज अद्याप आमच्याकडे कुठल्याही अशा प्रकारच्या सदनिका उपलब्ध नाही आहेत. परंतु त्याच्यानंतर या विभागामध्ये ज्या सदनिका उपलब्ध आहेत ते देखील खऱ्या अर्थाने त्यांना लोकांना उपलब्ध करून देणं गरजेचं होतं. मला वाटतं अत्यंत धोकादायक असलेल्या काही सदनिका होत्या, त्याच्यामधले काही लोक गोरेगावमध्ये गेलेत. आज ते स्वतः पदरमोड करून भाडं भरतायत, म्हणजे स्वतःचं घर असूनसुद्धा ते भाडं भरतायत. अशा कंडिशनमध्ये ते लोक राहत असताना त्यांचा पुनर्विकास होणं गरजेचं होतं. म्हणून मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम जो हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री आणि शासनाच्या निदर्शनाला ही गोष्ट आणून दिली आणि त्याचा पाठपुरावा सुरू केला. मला वाटतं मागच्याच महिन्यामध्ये मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या ही गोष्ट निदर्शनाला आणून दिली, त्यांना पत्र दिलं, त्यांनी तत्काल त्याची दखल घेऊन हा प्रकल्पाला चालना देण्यासाठी कार्यवाही केली आणि त्या माध्यमातून म्हाडाचे VP माननीय जयस्वाल साहेब यांनी देखील हा प्रस्ताव 2-3 दिवसापूर्वी शासनाच्या मान्यतेसाठी पाठवलेला आहे आणि आता हा प्रकल्प खऱ्या अर्थाने म्हाडा स्वतः करणार आहे. त्याच्यामुळे लोकांना कुठेतरी न्याय मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. मला असं वाटतं की शासनाने हा जो निर्णय घेतला आहे हा लोकांच्या हिताचा निर्णय आहे. त्याच्यामुळे मी सर्वप्रथम माननीय आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब हे लोकांच्या व्यथा जाणून घेऊन त्यावेळी जो निर्देश दिला होता त्याचं अंमलबजावणी खऱ्या अर्थाने आत्ताचे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी करतायत. मी त्यांचा खरोखर धन्यवाद मानतो, कारण आमच्या विभागातल्या 5000 लोकांचा जीव वाचण्याची गरज आहे. राजकारण हे बाजूला राहिलं, पण माणुसकी कुठेतरी आहे, ती माणुसकीच्या माध्यमातून शासनाने या ठिकाणी लक्ष दिलं. मी शासनाचा धन्यवाद मानतो.
काय सांगाल की आता हा प्रकल्प कधीपासून सुरुवात होईल आणि कधीपर्यंत घरं त्यांना मिळतील?
निश्चितपणाने आज म्हाडाने शासनाच्या मान्यतेसाठी पाठवलं आहे, तिथे देखील पाठपुरावा करावा लागणार आहे, मी तो करणार आहे. आणि एकदा म्हाडाने जबाबदारी घेतली, ही सर्वस्वी जबाबदारी म्हाडाची आहे. त्याच्यामुळे उद्या ह्या इमारतीची सगळी परिस्थिती पाहता, येणारा पावसाळा पाहता, पावसाळा जर झाला तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये ही गोष्ट लक्षात घेऊन आता त्या लोकांचं पुनर्वसन करणं किंवा त्यांची पर्यायी व्यवस्था करणं हे पहिलं काम आहे, ते शासनाने करण्याची गरज आहे. पण लवकरच आज त्याच्यावर जास्त बोलणं संयुक्तिक होणार नाही. उद्या शासनाकडे मंजुरीसाठी गेलेल्या प्रस्तावावर पुढे कशा पद्धतीने नियोजन होईल त्यासाठी बैठक आयोजित केली जाईल आणि निश्चितपणाने त्याचा मार्ग सुकर होईल. मात्र पाठपुरावा करून आमच्या या PMGP वसाहतील लोकांना न्याय देणं, त्यांच्या जीवाचं संरक्षण करणं एक लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही निश्चितपणे करतोय. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रत्येक सदनिकेमध्ये जेव्हा पडझड होत होती त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळेच कार्यकर्ते, मग ते आमचे शाखाप्रमुख असतील, महिला आघाडी असेल, त्या ठिकाणचे उपशाखाप्रमुख असतील, त्या ठिकाणी घरप्रमुख, हे कुठेतरी त्यांच्या मनाला ही गोष्ट येत होती, ते मदत करत होते, परंतु ते देखील हतबल होते.
आज त्यांना जर खऱ्या अर्थाने हा पुनर्विकास मार्गी लागला तर आमच्या कार्यकर्त्यांना देखील एक मोठा आनंद होईल.
तर PMGPचा हा एक विषय राहिला, पण जोगेश्वरी विधानसभेमध्ये असे अनेक स्लम एरियाज आहेत, त्या ठिकाणी अजूनही डेव्हलपमेंट व्हायची बाकी आहे. अनेक अनेक ठिकाणून निवेदनं दिले जात आहेत पण होत नाही आहे. त्याचं पुढचं नियोजन काय असणार आहे, काय असणार?
मला वाटतं जोगेश्वरीमध्ये बहुतांशी झोपडपट्टी विभाग आहे आणि काही झोपडपट्टी पुनर्वसनाला त्या प्रकल्पाला गेलेले आहेत, परंतु काही रखडलेले आहेत. ते अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी रहिवासी त्याला जबाबदार आहेत, काही ठिकाणी अकार्यक्षम असलेले डेव्हलपर जबाबदार आहेत, काही ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष हे देखील त्याला एक कारण आहे. त्याच्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पत्र दिलं आहे की खऱ्या अर्थाने जोगेश्वरीमधल्या जवळजवळ 53 ते 60 असे प्रकल्प अद्यापर्यंत रखडलेले आहेत. एक शासनाने याचे गांभीर्याने लक्ष देऊन एक टास्क फोर्स निर्माण करावा आणि जोगेश्वरीमधले हे रखडलेले प्रकल्प त्यातले कारणं शोधून ते मार्गी लावावे आणि लोकांना संरक्षण द्यावं अशी मी मागणी केली आहे. खऱ्या अर्थाने टास्क फोर्ससारखं नियोजन केलं तरच हे मार्गी लागू शकतं. माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की जर वैयक्तिक स्वार्थासाठी जर काही रहिवासी कुठल्याही एखाद्या प्रकल्पामध्ये अडकाटी आणत असतील तर त्याला देखील कायद्याच्या माध्यमातून कुठेतरी हे मिळालं पाहिजे. विकासक निष्क्रिय असेल तर शासनाने त्या ठिकाणी दुसरा विकासक दिला पाहिजे आणि लोकं सगळे एकत्र राहून हे प्रकल्प मार्गी लागले पाहिजेत अशी आमची भावना आहे आणि मी त्या पद्धतीने काम करायचा पाठपुरावा करायचा आमचा प्रयत्न सुरू आहे. निश्चितपणाने जोगेश्वरीतली जनता याला साथ देईल असा माझा विश्वास आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे, एक स्वच्छतेचा मुद्दाही बऱ्याच ठिकाणी ऐरणीवर उभा आहे. आपल्याच जर परिसरामध्ये म्हटलं या ठिकाणी बऱ्याच अशा कचरापेटी उघड्यावर आहेत, शाळा बाजूला आहे, तिथून गटरचं पाणी वाहत आहे, मुलं त्यामधून प्रवास करत आहेत. तर स्वच्छतेबाबत काय असणार आहे, नियोजन असणार आहे? आणि दुसरी गोष्ट सोबत जोड म्हणून मी हे म्हणतो की ह्या शाखेच्या आजूबाजूला हा जो परिसर आहे हा एकदम गर्दीचा परिसर आहे, त्यामुळे लोकांना चालता येत नाही, त्यामुळे एकदम अडचण या ठिकाणी बऱ्याच निर्माण होतात. त्याबद्दल काय असेल?
खरं तर आज आपण जर पाहिलं तर गेल्या 3 वर्षापासून या मुंबई शहराला कोण वाली नाही आहे. खऱ्या अर्थाने या मूलभूत सेवा सुविधा असतील, मध्ये स्वच्छता असेल, साफसफाई, गटार साफ करायची असतील, रस्ते असतील, वाहतूक असेल, ह्या सगळे जे विषय आहेत हे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतात आणि ते सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांचा प्रतिनिधी म्हणून नगरसेवक असायला पाहिजे. 3 वर्षापासून नगरसेवक नाही आहे, त्याच्यामुळे प्रशासन मोकाट सुटलेलं आहे. प्रशासनाचं कुठल्या प्रकारचं लक्ष नाही आहे. सातत्याने आम्ही जेव्हा पाठपुरावा करू तर एखादी गोष्ट निदर्शनाला आली, पाठपुरावा केला तर ती सोडवली जाते, परंतु मला वाटतं प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. माझी शासनाला यावर विनंती राहील की मुंबईसारखं शहर आहे, जागतिक कीर्तीचं शहर आहे आणि ह्या शहरामध्ये आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
मला वाटतं कुठलाही विषय घेतला, स्वच्छता असेल, साफसफाई असेल, पाण्याचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, हे सगळे प्रश्न ऐरणीवर आहेत आणि ह्याला जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत नाही तोपर्यंत मला वाटतं हे याला गती मिळेल असं वाटत नाही. उद्या निवडणूक झाल्यानंतर जो कोण प्रतिनिधी येईल तो कुठल्याही पक्षाचा असेल, परंतु लोकांना त्याच्यामुळे न्याय मिळेल, लोकांना सुविधा मिळेल, हे खऱ्या अर्थाने शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे.
कॅमेरामॅन सिद्धेसोबत मी संदीप असालकर, भारत 24 ताससाठी मुंबई.